आपल्या कवठे महांकाळमध्ये मिल ते ग्राहक थेट कपड्यांचा पुरवठा करणारे श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल. यामध्ये लाडक्या बहिणीचा लग्न बस्ता काढा सर्वात स्वस्ता आणि मिळवा 15,000 रुपयाच्या पुढे हमखास गिफ्ट सुद्धा. लग्न बस्ता महोत्सव, मुहूर्ताची खरेदी फक्त सिद्धनाथ मध्येच. या ठिकाणी आपल्याला वधूवरांसाठी आणि पाहुण्यांसाठी कपडे, डिझायनर साड्या, इथनिक वेअर आणि आहेरी साड्या अगदी होलसेल दरात. लग्न बस्त्यासाठी सर्वांचे आवडते ठिकाण, पारंपरिक ते मॉडर्न वस्त्र दालन, श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल, देशिंग रोड, यशवंतनगर, कवठे महांकाळ.
कुची गावाजवळ झालेल्या अपघातातील दुसऱ्या जखमी महिलेचा मृत्यू, दोन महिला ठार. कुचीजवळ द्राक्षाच्या टाटा टेम्पोला ट्रकने पाठीमागून जोरदार धडक दिल्याने टेम्पो विरुद्धच्या रस्त्याला जाऊन पलटी होऊन झालेल्या अपघातात सकाळच्या सुमारास उपचारादरम्यान रेखा त्रिपाठी कांबळे यांचा मृत्यू झाला होता. त्यानंतर दुपारच्या सत्रात भारती राजू कांबळे, राहणार म्हैसाळ, तालुका मिरज यांचा उपचारादरम्यान मृत्यू झाला आहे. कुचीजवळ झालेल्या अपघातात दोन महिला ठार झालेल्या आहेत. द्राक्षाचे कॅरेट घेऊन पंढरपूर तालुक्यातील खर्डी गावातून कामगार घेऊन बेळगावकडे जात असताना कुची गावाजवळील SR हॉटेलजवळ काही अंतरावर द्राक्षाचे कॅरेट घेऊन चाललेला टेम्पो टाटा क्रमांक KA 22 AA 4770 जात होता. यामध्ये 9 कामगार बसलेले होते, तर 2 कामगार पुढील सीटवर बसलेले होते. द्राक्षाचा टेम्पो SR हॉटेलजवळ आला असता यावेळी पंढरपूरहून मिरजेच्या दिशेने भरधाव वेगाने निघालेला 14 टायर ट्रक HR 67 D 0379 जात असताना या ट्रकने द्राक्षाच्या टेम्पोला पाठीमागून जोरदार धडक दिली होती. ट्रकने वेगाने धडक दिल्याने द्राक्षाचा टेम्पो मिरजेच्या दिशेने निघालेला असताना दुभाजकाला धडकून पंढरपूरकडे जाणाऱ्या रस्त्याकडे जाऊन रस्त्याच्या बाजूला जाऊन पलटी झालेला होता. या अपघातातील जखमींपैकी 2 महिला कामगारांचा मृत्यू झाला आहे, तर अन्य एक अद्याप गंभीर असल्याची माहिती समजून येत आहे. अपघातातील जखमी कामगारांवर मिरज येथील शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमची न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक Kunal Kothawale, KK Marathi news network.